नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. ऐश्वर्या ही सारंगला बोलते, पाहिलेत का माझा प्लॅन किती सिंपल आणि साधा आहे, जो यशस्वी देखील होतो. आता फक्त डीएनए टेस्टसाठी ऋषिकेशच्या केसऐवजी आपल्याला त्या ठिकाणी जानकीचा केस ठेवायचा आहे. म्हणजे जानकी व लताबाईचा डीएनए टेस्ट जुळून येईल आणि तेव्हा दोघेही आनंदित होतात. त्यानंतर आपण पाहतो ऋषिकेश जानकीला बोलतो, आज डीएनए टेस्टसाठी सॅम्पल घेण्यासाठी लोक येणार आहेत, मला वेळ नाही भेटणार, त्यामुळे माझं सॅम्पल मी आधीच काढून ठेवत आहे. असे बोलून तो आता केस काढून सॅम्पल जमा करून ड्रॉवरमध्ये ठेवतो आणि तेव्हा तिकडे लताचे देखील सॅम्पल घेण्यात आलेले असतात. लता बोलते, आता तुम्हाला एक काम करायचं आहे, जे ऋषिकेशचे सॅम्पल काढलेले आहेत ते बदलायचे आहे आणि लता देखील सॅम्पल जाऊन बदलते. त्यावेळेस लॅबोरेटरीमधून व्यक्ती रणदिवेंच्या घरी येतो आणि तो डीएनए टेस्टचे सॅम्पल घेण्यासाठी आलेला असतो. तेव्हा जमा करून ठेवलेले सॅम्पल त्याला देऊ लागतात. तेव्हा जानकी ही अडवते आणि बोलते, आपण ऑलरेडी घेतलेले सॅम्पल कशाला देत आहोत, नवीन फ्रेश सॅम्पल घेऊया. असे बोलून ती सर्वांच्या समोर लताचा आणि ऋषिकेशचा केस काढते आणि ते सॅम्पल टेस्ट करण्यासाठी देते. तेव्हा ऐश्वर्याने सारंगचा डाव फसतो. तेव्हा सारंग ऐश्वर्याला बोलतो, आता यांनी तर आपले खरे सॅम्पल दिले आहेत, मग आता डीएनए टेस्ट जुळून कसे येणार? तेव्हा ऐश्वर्या देखील विचारामध्ये पडलेली असते. आता येणाऱ्या पुढील भागात ऐश्वर्या, लता व ऋषिकेशचे डीएनए रिपोर्ट बदलणार का हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.